नमस्कार, जिजाऊ टाइम्स न्यूज मध्ये आपले स्वागत. बार्शीत रेशन कार्ड घोटाळा. आता बातमी पाहू विस्ताराने. बार्शीत रेशन कार्ड घोटाळा. पोलीस पाटील पदाचा गैरफायदा घेत सरकारी नोकरदारांचे पिवळे कार्ड, गोरगरिबांचे हक्क डावल्याने तहसीलसमोर दीपक पाटील यांचे आमरण उपोषण सुरू. पूर्ण तपशील पुढील व्हिडिओच्या माध्यमाने.
श्रीमती सौ आपल्या जयाताई मुसळे यांनी दिनांक 23/4 रोजी, 23/4/2025 रोजी तहसील कार्यालयासमोर, तहसील कार्यालयाला शासकीय पदावर कार्यरत असताना पोलीस शिपाई रामेश्वर मुसळे व त्यांच्या भगिनी श्रीमती ललिता मुसळे यांनी पिवळ्या शिधापत्रिकेचा लाभ घेतलेला आहे. तर वारंवार हेलपाटे घालून जया मुसळे यांना काय तहसील कार्यालयाने न्याय दिला नाही, त्यामुळे त्यांनी संघटनेकडे एक आमच्या पत्र दिलं त्या संदर्भात की बाबा मला ह्या विषयावर मला न्याय पाहिजे आणि माझ्यावर खूप अन्याय झाला. त्यांचं सगळं मनोगत आमच्याकडे त्यांनी व्यक्त केलं. नंतर आम्ही ह्याचा पाठपुरावा चालू केल्यानंतर आम्हाला असं निष्पन्न झाले की रामेश्वर मुसळे हे पोलीस पदावर कार्यरत असून त्यांनी दिनांक 13/12/2021 रोजी त्यांचं पांढरी शिधापत्रिका होती. 2021ला पांढरी शिधापत्रिका असताना त्यांनी शासनाची फसवणूक करून 2/10/2022ला, त्याचे प्रूफ आहेत, 2/10/2022ला त्यांनी PHH म्हणजे पिवळ्या शिधापत्रिकात इन्व्हॉल्व झाले. त्यांनी 2/10/2022 रोजी ह्याच्यामध्ये RC quick member updation करून त्यांनी आधार कार्ड देऊन स्वतःची PHH शिधापत्रिका शासकीय पदावर असताना देखील त्यांनी काढली. त्यानंतर त्याचा पाठपुरावा करत आम्हाला त्यांचे प्रूफ सापडल्यानंतर त्यांची शिधापत्रिका आम्हाला माहिती अधिकारात मिळाली. नंतर या अर्जाच्या अनुषंगाने आम्ही यांनी लाभ काय घेतला त्या लाभाचा शोध घेतला असता तर त्यावेळेस आम्हाला त्यांनी जानेवारी आम्हाला लास्ट नेटवर्क प्रॉब्लेममुळं जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल या 4 महिन्याची त्यांची धान्य वितरित केलेली पावती मिळाली. त्यांनी धान्य उचललेली पावती मिळाली आपल्याला. हे असून देखील त्यांनी अनेक विविध योजनेचा लाभ कसा घेतला नसेल याची संशय शक्यता नाकारता येत नाही. तरी मी तहसीलदार यांना तहसीलदार यांना दिनांक 16/5 रोजीपासून मी त्यांचा फॉलोअप घेतोय. आज तागायत त्यांनी मला कुठलाही, मला फक्त आश्वासन देत आलेले आहेत, आम्ही कारवाई करतो, कारवाई होईल, कारवाई चालू आहे, त्यांचं तपास चालू आहे, पण आज तागायत त्यांनी काय कारवाई केलेली नाही. मी एवढे पुरावे देऊन सुद्धा सदरील व्यक्ती पिवळी शिधापत्रिका, पांढरी शिधापत्रिका असताना 2021ला पांढरी शिधापत्रिका, 2022ला पिवळ्या शिधापत्रिकेत सरकार नोकरदारला पिवळी शिधापत्रिका कशी मिळते याचं उत्तर त्यांनी द्यावं. दुसरं म्हणजे बाब सगळ्यात महत्त्वाचं, ललिता मुसळे यांनी YK 1461664 offline शिधापत्रिका होती आणि त्याचा RC number सुद्धा सेमच आहे. कोणता? या शिधापत्रिकेचा. या ह्याच्यामध्ये त्या RC नंबरच्या शिधापत्रिकेत ललिता बाळू मुसळे यांच्यामध्ये 3 जणांची नाव आहेत फक्त, सेम RC number. आणि ही ऑफलाईन शिधापत्रिका यांचा इन्कम प्रूफ म्हणजे इन्कम जो आहे तो लपवण्यासाठी त्यांनी तलाट्याकडने या शिधापत्रिकेवर उत्पन्न अहवाल घेतला आणि उत्पन्न अहवाल घेतल्यानंतर ही उत्पन्न अहवाल पोलीस पाटील भरती कामी त्यांनी वापर केलेला आहे. त्याचं कारण म्हणजे यांना 20 एकर बागायत क्षेत्र आहे, त्याचे सातबारे माझ्याकडे उपलब्ध आहेत आणि पूर्ण बागायत क्षेत्र आहे. काय आंबा, कांदा आणि सोयाबीन अशी विविध पिकं त्यांचे बागायत क्षेत्रात त्यांची ते पीक घेत आहेत. त्यानंतर यांनी त्या उत्पन्न अहवाल पोलीस पाटील भरतीसाठी घेतलेला, हा पण एक गुन्हाच आहे. नंतर आमची तक्रार नोंद झाल्यानंतर त्यांनी परत हेड ऑफ फॅमिली, तहसीलदार यांनी हेड ऑफ फॅमिलीचं नाव कमी केलंय PHH मधून, जेणेकरून ती होत नाही. जरी अर्ज जरी दिला तर ती हेड ऑफ फॅमिली मयत पाहिजे, त्यावेळेसच हेड ऑफ फॅमिलीचं नाव कमी होतं. आणि दुसरा मुद्दा, हेड ऑफ फॅमिलीचं आमच्या तक्रारीच्या अनुषंगानं त्यांनी शिधापत्रिका त्या RC नंबरची शिधापत्रिका बदलून घेतलेली आहे. नंतर यांनी सर्व फॅमिलीचे नाव रामेश्वर मुसळे व त्यांच्या पत्नी व आई आणि वडील हे सर्वांची नावं हेड ऑफ फॅमिली सहित कमी करून फक्त ललिता मुसळे यांचं नाव दिलेलं आहे. आता कौतुकाची थाप कशी द्यावं मला हे समजेना झालं महसूलला, की पोलीस पाटील पदावर 10 डिसेंबरपासून जॉईन आहेत ते, आणि 10 डिसेंबरपासून जॉईन असताना पोलीस पाटील पदावर असताना देखील त्यांना PHHच शिधापत्रिका देण्यात आलेली आहे. ही तुम्ही बघू शकताय, मी ही शिधापत्रिका डिजिटल काढलेली आहे 19/5/2025ला.
हे पण PHHच दिलेले आहे. मग पोलीस पाटलाला PHH शिधापत्रिका मिळते का? बरं, पोलीस पाटलांनी तसा कोणता अर्ज दिलाय का की मला PHHच द्यावं म्हणून? त्यांचं उत्पन्न 1.5 लाखापेक्षा जास्त होतंय. म्हणून माझी महसूल खात्यांना एक विनंती आहे, मी आमरण उपोषण तेव्हाच सोडणार आहे जेव्हा यांच्यावर गुन्हे दाखल होऊन FIRची प्रत जोपर्यंत माझ्या हातात मिळत नाही तोपर्यंत मी उठणार नाही. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.